नमस्कार, मी आकाश कुलकर्णी, प्रसार माध्यममध्ये आपलं स्वागत. अ, kolhapur महानगरपालिकेच्या इलेक्शनचा डंका वाजणार आहे, पण यावेळी बहुसदस्यीय प्रभाग रचना असणार आहे. पण याच बहुसदस्यीय प्रभाग रचने रचनेबद्दल नागरिकांना कितपत अ, कळालेलं आहे, नागरिकांपर्यंत ही रचना कितपत गेलेली आहे, हेच बघण्यासाठी आपण आत्ता उत्तरेश्वर पेठेत अ, पेठ या एरियामध्ये आहे आणि माझ्यासोबत बरेच नागरिक आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, तुमच्यापर्यंत आली आहे का ही प बहुसदस्यीय प्रभाग रचना? काय माहिती आहे याबद्दल?
आता फार थोडंफार म्हणजे आता एक कॉर्पोरेटर फिरू लागले त्याच्या ह्याच्यामुळं थोडंफार माहिती आहे, पण अजून पूर्णपणे काय आहे हे माहिती नाही. आता एक एक जण दुनियातले कॉर्पोरेटर येतात, भेटतात, जातात. अजून ह्यांना पण एवढं काय कल्पना नाही हे पंचायत राज्य किंवा काय आहे. हे matdar चार ठिकाणी चार भागामध्ये त्यांना फिरलं पाहिजे. त्यांना देखील तो तो मनस हे वाटतंयच, त्रास वाटतोय. पहिलं कसं होतं, एकच वार्ड होता, एकच आपल्या भागामध्ये फिरता येत होतं. आता इथल्या एखाद्या नगरसेवकाला आपण ज्या भागामध्ये आहे त्याला तो चार भाग म्हणजे तिकडचं तिले काही कल्पना पण नसते त्याची, पण त्याला त्या भागामध्ये फिरलं पाहिजे. अ अनोळखी सगळे असतात. आता त्यांच्या ओळखी म्हणजे प्रत्येक नगरसेवकाला त्रास हा आहेच.
एक नागरिक म्हणून तुम तुमचं मत काय आहे की अ, बहुसदस्यीय प्रभाग रचना असली पाहिजे किंवा अ, त्याचा काय फायदा होईल किंवा तोटा होईल, काय वाटतंय तुम्हाला? हो,
आता ह्याच्या ह्याच्यामुळं काय होणार आहे की जे स्वतंत्र जे उभारत होते ते कमी होणार आणि पक्षाचे जे उमेदवार आहेत तेच उभारले जाणार जास्त करून. स्वतंत्रच्या ह्याच्याला मला काय वाटत नाही असं की स्वतंत्र उमेदवार निवडून येतील किंवा काय होईल, कारण या शेवटला पक्षाच्या ह्याच्या खाली स्वतंत्रवाल्यांना एवढं काय हे राहत नाही, होल्ड राहत नाही, असं माझं मत आहे.
ठीक आहे. अ, आपल्यासोबत अजून पण नागरिक आहेत. तुम्हाला काय वाटतंय की आता एका भागात पूर्वी एक नगरसेवक निवडून द्यायचा होता, आता भाग पण वाढलेला आहे आणि चार नगरसेवक तुम्हाला निवडून द्यायचे आहेत, याबद्दल काय वाटतंय? ब- भागाचा विकास होणार नाही होणार?
नाही नाही हा आता कसा कसा आहे की हे शेवटी आता पक्षीय राजकारण आहे आणि त्या हे म्हणजे एक ज्या सा सरकारनं जे जाहीर केलेलं आहे हे की कशा करता की बाबा इथून kolhapur ला अजूनपर्यंत अशा पद्धतीचं मतदानच कधी झालेलं नाही आहे किंवा चार भाग एकत्र होऊन कधी मतदान नाही. जिथं जे पक्षीय राजकारण येऊन आपल्या महानगरपालिकेचा विकास होईल ह्या दृष्टिकोनातून त्यांनी हे केलेलं आहे. तरी पण हे कसं आहे, आता लोकांना हे फारच नवीनच आहे एकदम फार. आणि आता मी सुद्धा त्यात त्यात उभारलो होतो, दोन वेळा मी पण उभारलेलो होतो ह्याच्यात. त्यावेळेला काय आता सिंगलच होतं, त्याच्यामुळं काय एवढा त्रास होत नाही. कारण आता हा मोठा एवढा भाग आहे की चोवीस हजार मतदारसंघ की केवढा फिरा, त्यावेळेला आम्हाला आम्हाला स्वतःला फिरताना एक तिस तिसऱ्या वेळ भाग होणं फार क अवघड होऊन बसायचं, म्हणजे लोकांना भेटण्याचा. आता हे कसं कसं काय घडतंय, कारण का आता एकदमच हे नवीन आहे आणि लोकांना आता इथून आता आमच्या इथून आम्ही आता स- सिद्धा सिद्धा सीतामाई कॉलनी सिद्धार्थनगरच्या पुढं तिकडं जाणार, तिथं आपला काय संपर्क नाही आहे. तर शेवटी आता हे कसं आहे, <clears throat> तिथले तिथले नगरसेवक हे असं एकजुटीनंच ह्या केलं पाहिजे. आता हे राजकारणातल्या गोष्टी आहेत काय, आता पुढच्या गोष्टी आहेत सगळ्या, आता कसं कसं घडते बघूया. आणि आता आता झा हे तर झालं, ह्याला काय आता बदल तर काय करता येणार नाही आहे. तर एक वेळ असं सुरुवात झाल्याशिवाय बी काय होणार नाही आणि त्याशिवाय आमच्या कॉर्पोरेशनचा विकास पण होणार नाही.
अ, नागरिक म्हणून आता काय म्हणजे बऱ्याच जणांची आम्ही मतंसुद्धा घेतलेली आहेत. अ, पूर्वी एक नगरसेवक होता, एका नगरसेवकाला तो भाग कव्हर व्हायचा, आता चार नगरसेवक आहेत. मग काय वाटतंय की एकीचं बळ फळ मिळणार की नाही मिळणार, काय वाटतंय?
पूर्वीचं जसं होतं तेच योग्य आहे, कारण आता पहिल्या भागात जर ज्यावेळी नागरिकांकडे पोचत नव्हते आणि आता चाराचं हे केल्यामुळं प मतदार उमेदवार पोचेल असं मला तर वाटत नाही. आणि पहिल्याच म मतदानामध्ये की परतच उमेदवारी म्हणजे मतदार जात होतं उमेदवाराकडं, पण आता कुणाकडे कोण जाणार काही लक्षात येत नाही आणि हे सगळे संभ्रमावस्था आहे. आणि मला वाटत नाही की हे पूर्वीसारखंच असावं, हे आत्ताचं जे आहे ते योग्य वाटत नाही.
काय वाटतंय तुम्हाला, फायदा होईल, तोटा होईल, प्रभागाचा विकास होईल का?
नाही नाही, पण चारही चार जर असले तर अजिबात काय होणार नाही.
म्हणजे अगोदरचंच बरं होतं असं वाटतंय?
अगोदरचं बरं.
कसं होतं पूर्वीचं होतं एक बरं होतं आपलं, म्हणजे तेवढ्या मर्यादेपुरता असून जवळ जाऊन भेटायचं होतं. आता हे एक कोपऱ्या ह्या कोपऱ्या कोपऱ्या लांब लांब कोणाजवळ तक्रार मांडायची, ती चौघे एकत्र येणार, मग आपली कामं करणार. म्हणजे मग तक्रार कोण नोंदवायची म्हणा किंवा कोण आपल्याला येणार. अगोदर सिंगल असताना बी त्रास होत होता आणि आता चौघा जाऊन एवढ्याला म्हटलं तर कुठे कुठे जाऊन कोणी हे करणार. पहिलं होतं म्हणजे कसं होतं एक तेवढं सुटसुटीत म्हणजे प्रत्येकाला जवळजवळ प्रत्येक भागात होतं एक.
पण सगळ्यात मोठी आता उत्तरेश्वर पेठ भागातली सगळ्यात मोठी समस्या अशी कोणती वाटते की जी नगरसेवक कोणी होऊ दे, चार नगरसेवक झाल्यानंतर पहिल्यांदा सोडवतील, असं कोण कोणता प्रश्न वाटतो तुम्हाला?
पहिला म्हणजे पाणी म्हणजे व्यवस्थित पुरवठा नाही आहे, स्वच्छ पाणी म्हणा किंवा रस्ते नाहीत. आता आमच्या रोडला रस्ते नव्हते, प पंधरा वर्षाचा रोड नव्हता आमच्या इकडे. कुठली समज म्हणजे स्वच्छता विभाग कुठलाच चांगला नाही व्यवस्थित तिथं उत्तरेश्वर पेठेला. म्हणजे कुठल्याही कोणत्याही बाबतीत म्हणला तर तिथे काय कामच नाही काय केलेलं.
पण बघा, अगोदर एक नगरसेवक होते तेव्हा अ, विकास व्हायचा का?
काहीच काहीच केलेलं नाही ते पहिले.
मग चार नगरसेवक झाल्यावर विकास वाढेल असं वाटतंय का?
वाढेल म्हणजे काय, म्हणजे ते आहे आहे इथंच राहणार, ते त्यांच्या भागात राहणार ते साईडला चार भागाच्या म्हणलं तर जिथे आपला थोडा भाग सांभाळतील. पण इथल्या पूर्वीपासून काहीच केलेलं नाही. आता बाकीचे पाणी लाईन सगळ्यांचे आलेले आहे, पण आमच्या भागात पाईपलाईन आलेली नाही अमृत योजनेतली. इथून येऊन पडल्या वरपर्यंत, पण इथून खाली आलेले नाही उत्तरेश्वरपर्यंत खाली पाईपलाईन.
बरोबर.
एकच बरोबर जाऊ. आता चौघं चौघं जण जर भेटले समजा तर कुणाकडे आम्ही तक्रार, तो काय म्हणणार आपले तो आपल्या भागाचं करून येणं काम, आमचा का ह्यो असेल कोणते कॉर्पोरेटर आमच्या भागात बघणार, तो तिकडे जाऊन तिकडचं करणार नाही का तिकडे जाऊन इकडे करणार नाही. फक्त आता हाही प्रॉब्लेम येणार आहे. आणि आ- निधी समजा आली वन टाईमला, आता निधी कुणाकडे तो जो तो प्रत्येक आपला आपल्याकडे निधी बघा ओढायला बघणार ना, प्रत्येक काय करणार ह्यो उमेदवार जेवढं ते आपल्या का भागाचंच काम जास्त करायला बघणार आहे. आता पल्लीकडचा जो उमेदवार का आमच्या भागात येऊन करणार आहे तो, आमचा उमेदवार जर मागितला तर ते म्हणा नाही मला मला गरज आहे बाबा, हे माझ्याकडचं काम झालं
पण मतदान मागताना तर तो तुमच्याकडे मागणारच आहे ना, मग मग का करणार नाही असं वाटतं तुम्हाला?
करणार म्हणजे जो तो आपलंच बघणार हो शेवट.
लक्षाला आमच्याकडे लक्ष देणार नाही. भाग त्याचा वेगळापणा, तिची ते तिथे कसं असतं त्यांचं हे असणार ओळख त्यांची म्हणा किंवा त्यांचे मा मतदान हक्क हक्काचे मतदान हे त्यांच्यावरती लक्ष देणार.
नक्कीच. अ, अजून नागरिक जॉईन झाले होत आहेत आपल्याला. काय वाटतंय तुम्हाला, नगरसेवक चार अ, आहेत आत्ता, चार तुम्ही निवडून देणार आहात, हे चांगलं आहे की अगोदरचीच प्रभाग रचना बरी होती?
नाही, पहिलीच प्रभाग रचना बरी होती. म्हणजे एक नगरसेवक असल्यामुळे त्याला त्याचं नियंत्रण राहत होतं भागावर आणि काही अडचणी आल्या तर आपण त्याच्यासोबत जाऊन मांडू शकत होतो आणि ते आपण पूर्ण करू शकत होतो, घेऊ करून घेऊ शकत होतो. आता कसं होणार, चार नगरसेवक असणार, तो म्हणणार माझ्या भागात येत नाही किंवा माझ्याकडे निधी नाही, तो म्हणणार माझ्याकडे निधी नाही. यात जनतेचा हाल होणार आहे. जनतेने जायचं कुणाकडं? मग जनतेनं ग- सरकारला टॅक्स देणार, फाळा भरणार, काय विविध प्रकारे, आणि जनतेला जर सोयीसुविधा मिळत नसतील तर जनतेनं मागायचं कुणाला आपला अधिकार? त्यामुळे ते पहिला जो होता ना तेच बरोबर योग्य होतं ते.
पण बघा की अ, एक होता त्यावेळी पण प्रभागाचा विकास होत नव्हता, मग म्हणून आता चार आलेले आहेत, मग चार जणांनी मिळून विकास होईल असं वाटतंय का?
नाही, अजिबात नाही होत. होणं शक्य अशक्य आहे ही गोष्टी. हे एक होता तरी होत होता, काय ना काय असं ना खरं होत होता थोडाफार असं ना काय खरं. आता चारचं अपेक्षा नाही की कुणाकडे जाणार. मी आता राहायला इकडं आहे आणि आमचं अं, कुठं नागोजराव पाटणकर हायस्कूल तिथंपर्यंत तो भाग गेला आणि तिथल्या नगरसेवकाला मी जाऊन म्हटलं बा आमच्या इथं अं, रस्ता झालेला नाही किंवा गटर आमच्याकडे स्वच्छता होत नाही. तो म्हणाला तुमच्या भागातला कोण नगरसेवक आहे तिथला त्याच्याकडे जावा.
अ, आता काय होणार आहे, बहुसदस्यीय प्रभाग रचना होणार आहे, याबद्दल माहिती आहे तुम्हाला? काय होणार आहे, काय सांगाल?
एका भागात चार नगरसेवक. हां,
चार होणार आहेत, बरोबर. आता ते तुम्हाला योग्य वाटतंय की आयोग आता होणार आहे, म्हणजे चार नगरसेवक तुम्हाला निवडून द्यायचे आहेत, मग अगोदर एका भागात एकच नगरसेवक निवडून द्यावा ही पद्धत चांगली होती की आत्ताची पद्धत चांगली आहे?
टोटल मत असं आहे की तुम्ही जी पॉलिसी राबवाल त्यातनं लोकांचा काहीतरी विकास व्हायला पाहिजे.
नाही, नक्कीच. मग आता बघा, अगोदर एक नगरसेवक होता आणि आता चार होणार आहेत, या दोन्हीमधलं कुठला जास्त विकास होईल असं वाटतंय आता?
चौघं जर येत असतील तर त्यांनी लोकांचा फायदा विचार करावा. जिथं आधी एकाकडून काम होत नव्हतं तिथं आता चौघांनी मिळून ते काम करा, अशी आमची अपेक्षा. त्या चौघांच्यात एकी असली तर आमच्याकडे कामं होणार. त्या चौघांची जर मतं वेगळी पडली तर आम्हाला त्याचा फायदा होणार नाही.
म्हणजे मी आता पहिला वोटर आहे की महानगरपालिकेसाठी मतदान करतो. ह्याच्या आधी असं होतं की प्रभाग एक होता आणि उमेदवार पण त्यासाठी एकच होता. पण आता काय झालेलं आहे की प्रभाग पण वाढलेला आहे आणि त्याचबरोबर ते एका प्रभागामध्ये उमेदवार किती, चार उमेदवार असे केलेले आहेत. पण याचा फायदा असा होऊ शकतो की वेगवेगळ्या उमेदवाराला देखील चान्स मिळू शकतो की उभारण्यासाठी, आपलं नेतृत्व गुण सिद्ध करण्यासाठी, आणि कॉम्पिटिशन पण एक वाढलेलं आहे. त्यामुळं मी एक नागरिक म्हणून इथला मतदान नक्कीच करेन, तो माझा अधिकार आहे. आणि नागरिकांमध्ये नागरिक पण असा विचार करू शकतात की कोणत्या उमेदवार त्या विश्वासाचा पात्र आणि काम वगैरे चांगला करेल आणि कॉम्पिटिशन पण वाढेल यातून आणि प्रत्येकाला एक संधी मिळेल.
अगोदरचं पण चांगलं आहे, आत्ताचं पण चांगलं आहे. खरं कोण पण येऊ दे निवडून, जनता सुखी राहू दे.
आम्हाला हेच म्हणायचं आहे, बाकी काही नाही.
नक्कीच. तर अशा पद्धतीने नागरिकांच्या प्रतिक्रिया आहेत की तुम्ही चार नगरसेवक द्या किंवा बरेच अ, नगरसेवक द्या, सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की भागाचा विकास होणं, नागरिकांना त्यांच्या समस्यांचं निवारण होणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, हे सगळ्या नागरिकांकडून कळतंय. कॅमेरामन सुधीर सणगरसह आकाश कुलकर्णी.